Hello friends, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Prisham's Creative World. तर मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. मार्गशीर्ष महिना व्रतवैकल्यांचा महिना म्हणून ओळखला जातो. तर त्यामध्ये महत्त्वाचा सण म्हणजे नागदिवाळी किंवा नागदिवे पूजन किंवा त्याला श्रीपंचमी असेही म्हटले जाते, ते आहे. तर नागदिवाळीसाठी नागदिवे कसे करायचे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नागदिवे पूजन हे चंपाषष्ठीच्या अगोदरच्या दिवशी म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध पंचमीला केले जाते. नागदिवे पूजनाला नागदेवतेचे पूजन केले जाते. तर यावर्षी दोन हजार तेवीस साली नागदिवे पूजन हे सतरा डिसेंबर रविवारी आहेत आणि अठरा डिसेंबरला म्हणजे सोमवारी चंपाषष्ठी आहे. नागदिवाळीचे महत्त्व स्कंदपुराणातही सांगितले आहे. तर शुक्ला मार्गशिरे पुण्याश्रावणी याच पंचमी स्नानदाने बहुरफला नागलोक प्रदायने, म्हणजेच ज्याप्रमाणे श्रावण शुद्ध पंचमीला नागाची पूजा केली त्याप्रमाणे मार्गशीर्ष शुद्ध पंचमीला नागदेवतेची पूजा केली आणि एक भुक्त व्रत केलं तर त्याचं फळ आपल्याला निश्चित मिळतं. तर नागदिवे पूजन हे दीर्घायुष्यासाठी केले जाते. म्हणजे घरातील पुरुष, मुलं, मुली जे असतील त्यांच्या दीर्घायुष्यासाठी नागदिवे पूजन केले जाते. तर आपण बाजरीच्या पिठापासून पारंपरिक पद्धतीने नागदिवे कसे बनवायचे ते पाहूया. तर त्यासाठी अगदी कमी साहित्य लागतं. त्यासाठी इथं मी दोन वाटी बाजरीचं पीठ चाळून घेतलेलं आहे आणि पाणी घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर आता आपण हे आहे त्याचं आपण भाकरीला मळतो तसं पीठ मळून घ्यायचं आहे.
तर इथं मी एक मोठं ताट घेतलेलं आहे आणि त्यामध्ये पीठ घेत आहे. त्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे आणि त्याला आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ सगळ्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यात आपण थोडं थोडं करत पाणी ॲड करायचं आहे. लागेल तसं अंदाजाने पाणी ॲड करायचं आपल्याला. मळून घेतलेलं आहे मी आणि त्यानंतर आपण नागदिवे बनवायला घेऊया. तर मी अगदी मीडियम साईजचे नागदिवे बनवणार आहे. त्यासाठी मी छोटासा गोळा घेतलेला आहे पिठाचा आणि हातावर तो व्यवस्थित असा मळून घ्यायचा आहे आणि त्याला असा लंबगोल आकार द्यायचा आहे.
आणि थोडंसं पिठाचा हात, इथं मी पीठ घेतलेलं आहे बाजरीचंच, तर त्याचा हात घेऊन आपण ह्याचे नागदिवे बनवायला घ्यायचे आहे. तर काय करायचे, लंबगोल आकाराचा गोळा करून झाल्यानंतर त्याला आता आपण असं खालून वाटीसारखा आकार द्यायचा आहे, म्हणजे दोन्ही साईडने तसा आकार करून घ्यायचा आहे. तर जा जास्त जाडही नाही ठेवायचं आहे आणि जास्त पातळही ठेवायचं नाही आहे. तर व्यवस्थित असं मीडियम साईजचं नागदिवा करून घ्यायचा आहे. खालचा जो स्टँड राहणार आहे तो थोडासा जाड ठेवला तर चांगलाच आहे, कारण की ते व्यवस्थित उभा राहावं असं. तर तुम्ही पाहू शकता. आणि याला समोर असं नाक करून घ्यायचं आहे. तर हे असं अशा पद्धतीनं आपण सगळे नागदिवे करून घ्यायचे आहे. तर नागदिवे जे आहेत कणकेचेही असतात. जसं आपण चपातीसाठी कणिक मळतो, घट्ट अशी कणिक मळायची पण, आणि मग त्यामध्ये त्याचे नाग नागदिवे असेच पद्धतीचे बनवून घ्यायचे आहे. काही ठिकाणी गोड नागदिवेही असतात, म्हणजे गुळाचे बनवलेलेही असतात, गोड लागतात ते. पण आमच्या इकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीचं मी तुम्हाला दाखवत आहे. तर बाजरीच्या पिठाला जास्त रेस्ट नाही द्यायचे, जर जास्त वेळ ठेवलं भिजत तर त्याला चिरा पडू शकतात. आणि ह्याला असं पुढं नाक करून घ्यायचं आहे किंवा दिव्याचा शेप द्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं मी सगळे नागदिवे बनवून घेत आहे. इथं आपले सगळे नागदिवे तयार करून झालेले आहेत. तर साधारणतः दोन वाट्यांमध्ये सतरा ते वीसपर्यंत नागदिवे होऊ शकतात. इथं माझे सतरा नागदिवे झालेले आहेत. हे अशा पद्धतीने हे नागदिवे उकडण्यासाठी तयार आहेत. तर आता आपण नागदिवे उकडायला ठेवायचे आहेत. तर नागदिवे उकडण्यासाठी मी कढईमध्ये थोडंसं पाणी ॲड करून घेतलेलं आहे आणि आपण पाणी आहे ते उकळून घ्यायचं आहे. पाणी चांगलं उकळल्यानंतर आपण काय करायचं आहे, अशी चाळणी घ्यायची आहे आणि इथं मी मेथीच्या काड्या आहेत, जे मेथी निवडून आपण घेतो आणि त्याच्या ज्या काड्या शिल्लक राह राहतात त्या इथं आपण यूज करणार आहोत. तर यामुळे काय होतं, नागदिव्यांना टेस्ट खूप छान येते. चाळणीमध्ये हे ह्या काड्या ज्या आहेत त्या अशा पसरवून घ्यायच्या आहेत.
ह्या काड्या आहेत ते मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण त्यामध्ये हे जाळणी या कढईवरती ठेवून घ्यायचे आहे आणि काड्या व्यवस्थित पसरवून घ्यायच्या आहेत आणि याच्यावरती आपण नागदिवे ठेवायचे आहेत. तर एक एक करून आपण नागदिवे यावरती व्यवस्थित अलगद ठेवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण सगळे नागदिवे यामध्ये ॲड केलेले आहेत. त्यानंतर आपण ह्याला झाकून घेऊया.
तर दहा मिनिटानंतर आपले नागदिवे आहेत ते व्यवस्थित छान उकडले गेले आहेत. तर आता आपण हे काढून घेऊयात.
तर नागदिवे हे अशा पद्धतीने व्यवस्थित छान उकडून झालेले आहेत. तर आता आपण ते भरवायला घेऊया.
तर सगळ्यात अगोदर आपण नागदिव्यांमध्ये भात भरून घेऊया. त्यानंतर आपण त्यावरती वरण ॲड करायचं आहे. इथं साधं वरण केलेलं आहे. त्यानंतर आपण त्याच्यावरती भाजी हरभऱ्याची असेल किंवा मेथीची असेल ती ॲड करायची आहे. तर इथं आपले नागदिवे भरून तयार आहेत. तर नागदिवे गरम असतानाच वरणासोबत खाल्ले तर खूप छान लागतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.